आज उमरी येथे अंत्ययात्रा काढण्याचे सकल मराठ्याने नियोजन केले होते. आज आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार, आमच्या नांदेड जिल्ह्यातले सर्व राजकीय नेते आम्ही मेलेत म्हणून आज घोषित केले ते आहे. त्यांची अंत्ययात्रा आत्ताच झाले ते आहे आणि आत्ताच सांगितले मनोरकर काकांनी की आज मराठ्यांना आरक्षण कशासाठी पाहिजे. पहिल्याच्या काळात मराठ्यांना 100 एकर, 200 एकर आम्हाला जमिनी होत्या, परंतु आजची परिस्थिती पाहता 1-2 एकरवर आले ते आहे. परंतु आम्ही काय म्हणालो, आर्थिक निकषावर आम्हाला मराठा आरक्षण द्या. ज्यांच्याजवळ चांगलं आहे त्यांना देऊ नका. आम्ही काय दुसरं काही मागत नाही की जे आमचे मुलं आहेत शिकण्यासाठी ज्यांना 1 लाख रुपये फीस लागाली आणि इतर समाजाला 10,000 रुपयावर आले, परंतु आमची परिस्थिती 1 लाख रुपये भरण्यासारखी आजच्या परिस्थितीला राहिलेली नाही. त्याच्यामुळं आम्ही आरक्षण मागत आहे. आणि या गव्हर्मेंटनं आता सांगितलं की आमच्या तालुक्यातील हर एक गावांनी एक पूर्ण राजकीय नेत्याला बंदी घातलेली आहे. याच्यानंतर गावबंदी, याच्यानंतर आम्ही मराठ्यांना जर आरक्षण भेटलं नाही, इथून आमदारकी, खासदारकी, ग्रामपंचायत असं कोणतंही इलेक्शन असेल, आम्ही मराठ्यांनी इलेक्शन होऊ देणार नाही. हा आमचा सकल मराठ्यांचा निर्णय आहे. त्यांना गावात काय, आमच्या येशीला बी त्यांच्या आमच्या गावाजवळ बी येऊ द्यायचं नाही, असं सकल मराठ्यांना ठरवलेलं आहे. त्याबद्दल आम्ही इथं निर्णय घेतल्याबद्दल, सर्वांनी आम्हाला मीडिया येऊन इथं सहकार्य केल्याबद्दल मीडियाचे बी मनापासून आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.